काही लागा नावा आणि तात्त्रिक काही आमच्या झालेल्या गेली तेरा सालापासून शिवसेनेत प्रवेश केल्यापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना पोलिटिकल पार्टी पक्ष एकजेनं काम करत होते या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही एकत्र लढणार असं विषय क्षणापासून आम्हाला वाटत होत परंतु काही घटना मासा झाला जो जनतेला न आवडणार होता दीपक विपक्ष या गाडीत प्रवेश हा सर्वसामान्य जनतेला न आवडलेला होता असं मला वाटतंय आणि त्यामुळे थोडे मतभेद आहेत परंतु यापुढील सर्व काळात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आघाडी मजबूत राहील एकत्र काम करू आमच्या पुढे मजबे झाली एक अजिबात आहे निवडणूक काळातही आम्ही हसत खेळत निवडून पार पाडली एखादा दुसरा शब्द त्यांच्याकडून माझ्यावर किंवा माझ्याकडून त्यांच्यावर गेला असेल तो एक निवडणुकीचा भाग होता असंच आम्ही समजून घेतलेला आहे आणि यापुढे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्रीपासून आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचे हात प्रकट करण्यासाठी आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते आज काम करू असं मी आश्वासित करू पालकमंत्री जय विजय कुमार गोरे असतील आणि आपल्या मतभेद होते नक्की आता पुढं त्याचं काय या दिवशी मतांची बंद झाली दोन तारखेला त्या दिवशी संध्याकाळी माझे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांची बसकेत संपलेले आहे आणि जयकुमार गोरे साहेबांनीच निर्णय घेतल्यामुळं आज या दोन माझ्या लाडक्या मोदी विनुरोध निवडून आल्या याचं श्रेय मी सर्वच जयंतकुमार गोऱ्हे तुमच्यासोबत एक उद्योगवार एक पराभव होणार दोन्ही उमेदवार तुमच्यासोबत आहेत कोण विजी होणार कोण पराभूत होणार उद्या ठरवत परंतु कसा जरी निकाल लागला तर हे माझे दोन्ही उमेदवार गेली वीस वर्ष हातात हात घालून सांगू नये सेवा करतात यामुळे सेवा करते म्हणून या ओके